सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीला देण्याचा आग्रह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्याकडे केलाय. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता सोलापुरातील एक जागा राष्ट्रवादीला सुटेल असा विश्वास राष्ट्रवादीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांत असल्याने ही भेट महत्त्वाची मानली जाते. राज्यातील विधानसभा निवडणुकीचा बिगुल कोणत्याही क्षणी वाजू शकतो हे लक्षात घेऊन सर्वच राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणुकांची घोषणा होण्या अगोदरच मोर्चे बांधणीस प्रारंभ केलाय. याच दृष्टिकोनातून किसन जाधव यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या घेतलेल्या भेटीकडे पाहिलं जात आहे. या भेटीत सोलापूर मध्य मतदारसंघ राष्ट्रवादीला अनुकूल असल्याचंही त्यांनी पटवून दिलंय. यावर सकारात्मक भूमिका घेत या संदर्भात योग्य निर्णय घेण्यात येईल असा विश्वासही अजित पवारांनी किसन जाधव यांना या चर्चेदरम्यान दिलाय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे अशी सूचनाही उपमुख्यमंत्री पवारांनी केली आहे. यावेळी विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार शिवाजीराव गर्जे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सहकोषाध्यक्ष संजय बोरगे, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, राष्ट्रवादी शहर संघटक माणिक कांबळे, माऊली जरग, महादेव राठोड यांच्यासह इच्छा भगवंताची मित्रपरिवाराचे पदाधिकारी व सदस्यांची उपस्थिती होती.